आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते हिंगणे मेजर, बर्जर पेंट, कोठारी हाईट्स, दिल्ली वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेडच्या वतीनं श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयास बेड लॉकर व ऑपरेशन ट्रॉली भेट. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न. ग्रामीण रुग्णालय निवडल्यानं डॉक्टर कोकरे यांनी मानले आभार. आमची कंपनी नेहमी सामाजिक कार्यकर्ते राहुल कांबळे यांचं सुतोवाच. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. बँगलोर राज्यामध्ये तीस मे एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापन झालेली क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड ही कंपनी दोन हजार सोळा पासून श्रीगोंद्यामध्ये कार्यरत आहे. या कंपनीचे कामकाज विनीता रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. ही कंपनी बचत गटांना आर्थिक सहकार्य करते, तसेच सरकारी हॉस्पिटल्स, आश्रमशाळा, पोलीस स्टेशन व अंगणवाडी आदी ठिकाणी सामाजिक हेतूनं C S R activity credit access India फाउंडेशनच्या माध्यमातून सहकार्य करते. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसुद्धा देते, अशी माहिती ब्रांच मॅनेजर राहुल कांबळे यांनी बोलताना दिली. क्रेडिट ॲक्सेस कंपनीच्या माध्यमातून आज श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयास तीस बेड लॉकर व पाच ऑपरेशन ट्रॉली देण्यात आले. आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक किरण शिंदे हे होते. यावेळी सर्वांचा शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी या उपक्रमाचे स्वागत करत सामाजिक जाणीवेतून सी एस आर फंडाचा वापर योग्य ठिकाणी करण्यात येत असल्याबाबत अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. ग्रामीण रुग्णालय निवडल्याबद्दल डॉक्टर कोकरे यांनी अभिनंदन केलं. दिलेल्या वस्तूंना रुग्णांना मोठा उपयोग होणार असल्याचं ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर आकाश कोकरे यांनी यावेळेस सर्वांचे आभार मानले. यावेळेस उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते हॉस्पिटल परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी एरिया मॅनेजर प्रकाश सत्तप्पा गाले, ब्रांच मॅनेजर राहुल कांबळे, राहुल भगत, आर एफ शाखेचे branch manager Pradeep Shinde, B S T staff Shivraj Karne, audit officer Mahesh Randive, K M Sunil Janjire आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक रुग्ण कल्याण समितीचे सदस्य दत्ता जगताप यांनी केले. यावेळी रुग्णालयातील सर्व स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.